नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नुकतंच राज्याचं हिवाळी अधिवेशन संपलं आणि हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक मोठी घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि ती घोषणा म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017ची योजना नव्याने नव्या स्वरूपामध्ये राबवून त्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची 6,500 कोटींची कर्जमाफी केली जाणार. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी कर्जमाफी योजनेसाठी पात्र असणार, किती लाखापर्यंत कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेचे कर्जमाफ होणार, याचबरोबर कोणत्या वर्षातली कर्जमाफ होणार, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होणार आहे आणि कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि तुम्हाला संपूर्ण हे अपडेट पाहायचं असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2019 ला आली आणि या योजनेच्या माध्यमातून 2017 ला आली आणि या योजनेच्या माध्यमातून जवळपास 2014 ते 2017 पर्यंतची कर्जमाफी झाली. परंतु मित्रांनो, 2017 नंतर दुसरी योजना आली म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019. या योजनेच्या माध्यमातून 2019 पर्यंत जवळपास 2 लाख रुपयापर्यंतचं कर्ज ठाकरे सरकारच्या माध्यमातून माफ करण्यात आलं. परंतु मित्रांनो, या दोन्ही योजनेपासून ज्या ज्या शेतकरी जे जे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत अशा शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 2017च्या योजनेअंतर्गत जे जे शेतकरी अपात्र आहेत या अपात्र या शेतकऱ्यांना पात्र केलं जाणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ज्या काही शेतकऱ्यांच्या त्रुट्या होत्या म्हणजे शेतकऱ्यांच्या पावत्या निघालेल्या होत्या परंतु त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नव्हती, परंतु काही शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांना वंचित ठेवण्यात आलेलं होतं. अशा शेतकऱ्यांसाठी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2019 2017ची व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अशा दोन्ही योजनेपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि मित्रांनो, ही जी काही कर्जमाफी आहे कशी होणार कर्जमाफी म्हणजे ही कर्जमाफी 2014 ते 2019 पर्यंतची कर्जमाफी या योजनेकरिता 2014 ते 2019 पर्यंतच्या कर्जमाफी योजनेकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून 864 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि एवढी कर्जमाफी होणार आहे. परंतु मित्रांनो, आता या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र होणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. भरपूर शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो. या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना 2017 असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 ची असेल, या दोन्ही योजनेमार्फत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही. ज्या ज्या शेतकरी वंचित आहेत, जे शेतकरी अजूनही थकीत आहेत, त्या शेतकऱ्यांचं कर्ज या योजनेच्या माध्यमातून माफ होणार आहे, हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. किती लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ होणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत तुम्ही जर पात्र होसाल तर तुम्हाला 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी मिळेल व छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत तुम्ही पात्र होत असाल तर तुम्हाला 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, आता किती लाख रुपयापर्यंतचं कर्जमाफ होणार हे तर स्पष्ट झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्या बँकेची कर्जमाफी होणार? मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँका जसं की बँक ऑफ इंडिया, याचबरोबर State Bank of India, Union Bank, HDFC Bank, Punjab National Bank, ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरची कर्ज देतात किंवा सातबाऱ्यावर कर्ज देतात अशा थकीत कर्जदार शेतकऱ्यांचं कर्ज सरकारच्या माध्यमातून माफ केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे काही राज्याचं मागे अर्थसंकल्पीय अधिवेशन 9 मार्च 2023 रोजी पार पडलं. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री त्यावेळेस देवेंद्र फडणवीस होते व त्यांच्या माध्यमातून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपामध्ये राबवणार अशी घोषणा केली व ती घोषणा झाल्याच्या नंतर आता हिवाळी अधिवेशनामध्ये जवळपास 2019 नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का असे भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न होते आणि भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट बी होत्या की दादा आमच्या भागामध्ये दुष्काळ आहे, कर्जमाफी होणार का? तर शक्यता आहे, मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे, कारण की 2019 नंतरची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने स्वरूपामध्ये राबवून या योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार. 2019, 2020, 2021, 2022, 2023 या मागील 5 वर्षात थकीत कर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे व ही जी काही कर्जमाफी 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. अगोदरच्या कर्जमाफी योजनेत यादीत नाव नसलेले नाव आलेले शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हायचं राहिलेलं त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. त्यांची सर्व कामे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपामध्ये सुरू करून शेतकऱ्यांना 6,500 कोटींची कर्जमाफी देण्यात येईल अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, 2019 ते 2023 पर्यंतची कर्जमाफी पुन्हा होण्याची शक्यता आता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ही जी काही कर्जमाफी जी आहे जवळपास छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी नव्या स्वरूपामध्ये होणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या योजनेमध्ये भरपूर शेतकऱ्यांचे नाव आलेले होते, याद्या आलेल्या होत्या, आधार प्रमाणीकरण झालेले होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कर्जाची रक्कम सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात आलेली नव्हती. अशा शेतकऱ्यांना जवळपास 2014 ते 2019 पर्यंत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी होणार व 2019 नंतरच्या शेतकऱ्यांकरिता ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे किंवा दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित झालेला आहे अशा शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ही योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून या योजनेकरिता 6,500 कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, जे शेतकरी कर्जात बुडालाय, जो शेतकरी कर्ज थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाही, कर्ज भरू शकत नाही, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय या सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आता मंत्रिमंडळ बैठक होईल आणि मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून एक नवीन GR निर्गमित होईल व या GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी कशा पद्धतीने होणार अधिक त्या GRच्या माध्यमातून स्पष्ट केले जाईल. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पुनर्गठित शेतकरी, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना पहिलं कर्ज घेतलेलं होतं, दुसरं पहिलं कर्ज घेतलेलं असून सुद्धा त्यांना पुन्हा पुनर्गठन उचललं, मग पहिलं कर्ज व पुनर्गठन असे भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की दादा आमचं पहिलं कर्ज माफ होईल का, नंतरचं पुनर्गठन कर्ज माफ होईल का, किंवा आमचं 2 लाखाच्या वरी आहे मग किती सगळंच माफ होईल का. मग तुम्हाला सांगतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं पुनर्गठन कर्ज आहे, पहिलं कर्ज आणि पुनर्गठन कर्ज जरी तुमचं 2 लाखाच्या वरती असेल किंवा पहिलं कर्ज आणि पुनर्गठन कर्ज 2 लाखाच्या मध्ये जरी असेल तेही तुम्हाला सांगतो, तुमचं जर पहिलं कर्ज 1 लाख असेल, पुनर्गठन कर्ज 1 लाख असेल, असं मिळून 2 लाख असेल आणि व्याजासकट 2 लाखाच्या वरती जात असेल तर त्यामध्ये फक्त तुमचं कोणतं जरी कर्ज असेल त्यामध्ये फक्त 2च लाख रुपये माफ होईल आणि वरचं जे कर्ज आहे ते तुम्हाला भरावं लागेल. आणि उदाहरणार्थ तुमचं पुनर्गठन कर्ज आणि पहिलं कर्ज असं 2 लाखाच्या मध्ये असेल, व्याजासकट जर मध्ये 2 लाखाच्या मध्ये असेल तर तुमचं दोन्ही पण माफ होईल, व्याजासकट टोटल 2 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी तुम्हाला देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कर्जमाफी संदर्भात तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंटचा एक नवीन स्पेशल व्हिडिओ आम्ही बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून आभार.